आ, खूप दुःखद घटना झालेली, काय माहिती आलेली?
घटना काय आहे नेमकी?
ह्या कंपनीमध्ये दुपारी दोन ते अडीचच्या दरम्यान एक मोठा अपघात झाला आणि मक्का ठेवण्याची किंवा अन्नधान्य ठेवण्याची एक मोठी टाकी ज्याला आपण म्हणतो ते सायलो म्हणतात, ती लिकेज झाली आणि लिकेज होऊन त्यातलं धान्य ती टाकी फाटून बाहेर पडलं, किंबहुना ती टाकी कोसळून पडली आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात कर्मचारी त्या ढिगारामध्ये दबलेले आता पण आहे. शोध कार्य सुरू आहे. कंपनीचं प्रशासन, आपल्या कामगार विभागाचं इंडस्ट्रियल सेफ्टी आणि हेल्थ डिपार्टमेंटचे लोक आमच्या इथं आले, आपल्या शासनाचे पी एस आय आले, तहसीलदार आले, परंतु प्रशासन अजूनही काही त्यांना खरी माहिती द्यायला तयार नाही. अंदाजे अंदाजे सांगतात आमचे चार लोक होते, सहा लोक होते, आठ लोक होते. अजून ढिगारा उचलून बाजूला काढायचं काम सुरू आहे. यातला एक घाटीत आहे, एक वारला, एक घरी गेला, एक अजून त्या ढिगाऱ्याखाली आहे. संतोष पोपळघट अजून गायब झालेले, त्यांना सापडलेले नाही भालगावचे. आणि एक हिरडे नावाचे ग्रस्त आहे गोपाळपूरचे, ते वारले. आता सध्या धूतमध्ये त्यांची डेड बॉडी आहे. तिथं सगळे नातेवाईक उपस्थित आहे की कंपनी प्रशासन कोणीतरी आमच्याकडे येईल आणि आम्हाला सांगेल की तुमचा माणूस घरातला गेलाय, तर आता याचं पोस्टमार्टम करूया, केस करूया, त्याची काय इंडस्ट्रियल सेफ्टीच्या अँगलने करू. ह्या सगळ्या गोष्टीचा आढावा घेता किंवा माहिती घेता पाहिलं असता जे इंडस्ट्रियल इन्स्पेक्शन किंवा ऑडिट व्हायला पाहिजे ते झालेलं दिसत नाही. टाकी खूप जुनी झाली असावी, जीर्ण झाली असावी आणि त्या ऑडिटरने कदाचित ही टाकी बदलायलाही सांगितलेली असावी, पण कंपनीने ती बदलली नसावी अशी शक्यता मला वाटते. पण आता कंपनीच्या प्रशासनाकडे मी गेलो तर ते काही खरं सांगायला तयार नाही. ते म्हणतात हमारे मेंटेनन्स वाले डिपार्टमेंट में पूछना पड़ेगा, वो इंस्पेक्टर ने इन्स्पेक्शन किया तो क्या पता है क्या नहीं, अशा गोल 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 भाषा वापरताय. पण आता इथं आमच्या करमाडचे पोलीस स्टेशनचे इन्चार्ज आहे पी आय, ते काय माहिती घेतील त्यांनाही सांगितलंय. आणि आपल्या हे या कामगार विभागाच्या इंडस्ट्रियल सेफ्टी आणि हेल्थ डिपार्टमेंटचे आमचे दोन लोक इथं आले, त्यांनाही सांगितलंय की यांचं खरं रेकॉर्ड तपासा की कंपनीमध्ये किती लोक आज कामाला आले होते, त्यातले आता कंपनीत आहे किती आणि त्या ढिगाऱ्याखाली खरे दबले किती, याचा आकडाच खरा आपल्यापर्यंत आतापर्यंत यायला तयार नाही. आणि कंपनीचं प्रशासन अजिबात सहकार्य करायला शासनालाही तयार नाही. दोन जे सी बी पोकलेन लावले, त्यातला ढीग बाजूला करण्याचा प्रयत्न केला असं दाखवताय.
उदासीनता प्रचंड आहे. जे लोक वारले त्यांच्याबद्दलही त्यांना काही देणं घेणं नाही, जो दबलेला आहे त्याच्याबद्दलही नाही, आणि खरी माहिती शासनाला देत नाही. मंत्रालयातून फोन येत आहे, आम्हाला माहिती द्या, हे माहिती द्यायला तयार नाही. दुपारी दोन वाजेपासून अधिकारी त्यांना माहिती मागताय.
आता किती जण डेथ झाली अशी की माहिती आपल्याकडे?
आतापर्यंत तर चार जणांचा डेथ झाला असं म्हणतात, परंतु खरी माहिती ते देत नाही. आता खरी परिस्थिती तेव्हाच कळेल जेव्हा P S P S I P आयकडे किंबहुना त्या हेल्थ डिपार्टमेंटकडं यांची खरी माहिती येईल.
एम एल सी प्राप्त होईल तेव्हाच.
जसं आपण म्हणतो ना की वॉचमनच्या गेटवरून किती लोक आत कामगार आले होते आणि त्यातले बाहेर किती गेले आणि कंपनीत किती बाकी शिल्लक होते ॲक्सिडेंटच्या वेळेला, याचा C C T V footage आहे, यांचा एम एल सी तयार होईल, ते एफ आय आर होईल, ते सगळं एकदा समोर आलं की मग कळेल की याच्यामध्ये काय खरा काय भानगड काय झालेली आहे. परंतु काही ना काही दोष असल्याशिवाय असा ॲक्सिडेंट होत नाही.
तुम्ही प्लांट हेडशी बोलला तर त्यांचं काय म्हणणं आहे?
प्लांट हेड गोल गोल उत्तर देत आहे आणि सगळं स्वतःवरचं झटकून टाकताय. नहीं, मुझे वो मेंटेनेंस वाले के डिपार्टमेंट से पूछना पड़ेगा, वो ऑडिट किया था, इंस्पेक्शन किया था तो उन्होंने क्या बोला. असं कोणता प्लांट हेड बोलत असतो का?
मात्र कुठेतरी खूप दुर्लक्ष आहे आता रात्र झालेली आहे.
मूर्खात काढताय लोकांना ते लोक. दुर्लक्ष. दुपारी दोन अडीचला घटना झाली ना, अजून ते ढिगच उचलायला लागले.
अडीचला अडीचलाच फोन आलेला आहे.
मग ते झोपा काढत होते का जे सहा आठ दहा घंटे ते गेले त्याच्यात? हे चुकीचं आहे. तुम्हाला कधी कळवलं त्यांनी?
आम्हाला घटना आल्यावर कळेल दहा मिनिटात.
हा
तेव्हा आमचा स्टाफ आला तेव्हा त्याचे कार्य सुरू करू लागले. जे काही लोक असतील, लेबर कॉन्ट्रॅक्ट जे असतील, त्याच्यानंतर परत अर्धा एक तासानंतर आम्ही ते लेबर कॉन्ट्रॅक्ट शोधला. रिठे म्हणून कोणच्या कल्याण होते, त्यांचं म्हणणं माझे तीन लोक आहेत साहेब, आणि आणि एखादं दोन जे काय असतील ते कंपनीचे असतील, तीनच्या वरी माझे लोक नाहीत. आठपैकी पाच लोक आहेत माझे, तीन लोक नाहीत. तर त्या तीनपैकी दोन मग त्या ढिगाऱ्यात सापडले, त्यांना आपण ॲम्ब्युलन्सनं तात्काळ अं, दवाखान्यात रवाना केलं. एक आणखी नंतर सापडला, कंपनी प्रशासन म्हणलं ते आमचं आहे प परमनंट, त्याला पाठवलं याला अं, धुतला. आता तिघंजणं पुढं पाठवले. त्यानंतर काही जण दुसरे जे किरकोळ इंजुर्ड होते ते पण तिथं परस्पर जाऊन ॲडमिट झाले. त्याच्या काही एम एल सी आता प्राप्त होतील. तिथे काही अधिकारी, काही कर्मचारी धुतला गेले आहेत. घाटीतून पण आपल्याला एक डेथ एम एल सी प्राप्त झाली आहे. त्याच्यामुळं अं, जे काय प्राप्त माहिती व्हायला लागली ते आपल्या हॉस्पिटल प्रशासनाकडून व्हायला लागली. इथून जे काय जे प्राईजचे तेवढे आणखी प्राप्त झाले नाही. जे आता जे खिरडकर साहेब आणि त्याचे डेप्युटी डायरेक्टर आपले याचे सेफ्टी चालले आहेत, तर त्यांच्याकडून काही जे माहिती प्राप्त होईल, जे घटनेबाबत जे त्यांचा जे अहवाल येईल, जे टेक्निस टेक्निकल रिपोर्ट प्राप्त होईल, त्याच्या अनुषंगाने आपण पुढील कारवाई करणार आहोत.
तुमच्याकडे किती माहिती डेथची? डेथचा आकडा तुमच्याकडे?
डेथची माझ्याकडे आता तीन प्राप्त झाली.
डेथ तीन.
तिसरं नाव काय?
तिसरे ते गवळी का काहीतरी घाटीतून.
नाही, याच्यामध्ये या लोकांवर मनुष्यवध दाखल झाला पाहिजे. इंडस्ट्रियल सेफ्टी बघायची नाही आणि अशा पद्धतीने कंपनीत काम करायचं आणि चार चार लोक गेले तरी प्रशा आणि त्यांचा प्रशासनाला काही प्रकारचा कुठल्याही प्रकारचा माहिती ते द्यायला तयार नाही ना. इतकी माणसं होते की तेवढे माणसं होते म्हणून याची म्हणजे का अजबच आहे सगळं. असं कुठं होत असतं का? प्लांट हेड माहिती देत नसतो. अ हे माझी रजिस्टर आहे, तपासून घ्या, पी एस आय साहेबाच्या ताब्यात देतो, मोजा, यादी करा आणि घेऊन जा. तर दा दा झाकून ठेवण्यासारखं काय सहकार्य करायचं याच्यामध्ये?
सहकार्य करत नाही.
साहेब, एक पंचवीस एकरचा तलाव इथं.